हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे DnyanVandana Educator या आपल्या मराठमोळ्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लक्षात घ्या, अहिल्यानगर कोतवाल परीक्षा आता ही लवकरच होणार आहे. आता परीक्षेला काही कमी दिवस असताना आता कोणते प्रश्न वाचले पाहिजे, पोस्ट काढण्यासाठी बेस्ट स्ट्रॅटेजी काय आणि तुमचं माइंडसेट काय असलं पाहिजे याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. तर लक्षात घ्या, तुम्ही विद्यार्थी मित्रांनो जर एखादं मटेरियल जर ऑलरेडी यूज केलं असेल, बरोबर, तुमच्याकडे कोणताही प्रश्न साठा असू दे, आता शेवटच्या दिवसामध्ये रिव्हिजन याला खूप महत्त्व आहे. कारण की तुम्ही किती प्रश्न वाचले यापेक्षा किती प्रश्न हे तुमच्या लक्षात राहतात यालाच खूप जास्त महत्त्व असतं. परीक्षेत गेल्यानंतर प्रश्न तर ओळखीचा वाटतो, उत्तर देखील गेस करता, पण ॲक्च्युअल उत्तर आपणाला येत नाही. असं तर वाटतंय, अभ्यास जर ज्यांचा फिफ्टी पर्सेंट अभ्यास झाला असतो त्यांना वाटतं की मला तर हा प्रश्न जमतोय, परंतु उत्तर बरोबर येत नाही का, तर रिव्हिजन आपली झालेली नसते. त्यामुळे आपल्याकडे कोणताही प्रश्नसंचांचा ठोकळा असू द्या, पुस्तक असू द्या, त्यातून अभ्यास करायचा आहे. जर तुमच्याकडे प्रश्नसंच जर नसेल तर आठ हजार प्लस प्रश्न आपण तयार या ठिकाणी आपण तुम्हाला देत आहोत. लक्षात घ्या, आपण फोर डबल नाईनला मटेरियल सेल करतोय, परंतु लक्षात घ्या कोतवाल परीक्षेसाठी जे विद्यार्थ्यांची परिस्थिती हलाखीची असते त्यांकरिता आपण घेऊन आलो आहोत. वन फोर्टी नाईन रुपीजमध्ये तुम्हाला आठ हजार प्लस प्रश्न आपण तुम्हाला देतोय. आता जो कमी वेळ राहिला आहे, आता एक्झामची प्लॅनिंग अशा पद्धतीने करा की अहिल्यानगर जिल्हा जे प्रश्न आहेत ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने करायचे. सर्वात पहिल्यांदा ते वाचून घ्या. त्यानंतर चालू घडामोडी, आता जानेवारी दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार पंचवीस यापर्यंतचे जे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत ते डोळ्याखालून घालून घ्यायचे. त्यानंतर महाराष्ट्राचा भूगोल, भारतीय राज्यव्यवस्था, समाजसुधारक, सामान्य विज्ञान, भारताचा इतिहास आणि परीक्षेच्या अनुषंगाने जे महत्त्वपूर्ण प्रश्न आम्ही तुमच्यासाठी प्रोव्हाइड केले आहेत त्या सगळ्यांचा विद्यार्थी मित्रांनो आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे तर चांगल्या पद्धतीने रिव्हिजन करायची. लक्षात घ्या, तुमच्याकडे तीन दिवस असू दे, चार दिवस असू दे, या दिवसामध्ये एक्झामचा अशा पद्धतीने प्लॅनिंग करा की तो प्रश्न पाठच झाला पाहिजे, बरोबर. पाठ कसा होईल तर आपण जे तुम्हाला मटेरियल प्रोव्हाइड करतोय ना त्यामध्ये प्रश्न, चार ऑप्शन आणि त्याचं उत्तर लगेचच दिलंय. त्यामुळे काय होतं विद्यार्थी मित्रांनो की प्रश्न वाचल्यानंतर लगेच त्याचं उत्तर असं दोन ते तीन वेळेस जर तुमच्या हाताखालून गेलं तर विद्यार्थी मित्रांनो तुमचा चांगल्या पद्धतीने अभ्यास होईल. तर महाराष्ट्राचा भूगोल घेतलं तर शंभर शंभर प्रश्नांचे आठ टेस्ट प्रोव्हाइड केले. समाजसुधारक चार टेस्ट म्हणजे शंभर शंभर प्रश्नांचा आहे. आज आता तुम्हाला वाटतं की महाराष्ट्राचा भूगोल वाचायचे तर महाराष्ट्राच्या भूगोलची एक पी डी एफ वाचून घ्या, नंतर भारतीय राज्यव्यवस्थेची पी डी एफ वाचून घ्या, त्यानंतर समाजसुधारक अशा पद्धतीने करा. जिल्हा विशेष तर तुम्हाला वाचायचंच आहे. हा जो ठोकळा आहे तो तुमच्याकडे कायमस्वरूपी असणार आहे, म्हणजे बाकी कोणत्याही एक्झाम जरी आल्या तर तुम्ही हा विद्यार्थी मित्रांनो परीक्षेत तुम्हाला फायदा होईल. यानंतर पुढील महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की परीक्षेला जाताना विद्यार्थी मित्रांनो आपला जो माइंडसेट आहे तो एकदम काय म्हणता येईल की शांत ठेवायचा आहे. परीक्षेला गेल्यानंतर लगेचच हडबडून जायचं नाही किंवा घाबरून जायचं नाही. अशाने काय होतं की जो येणारा जो प्रश्न असतो तो तुमचा त्या ठिकाणी चुकतो. अशा वेळेस काय करायचं असतं की ऑनलाईन प्रॅक्टिस, कारण की ऑनलाईन जर प्रॅक्टिस असेल तर तुम्ही घाबरून जाणार नाही.
जर तुम्हाला ऑनलाईन जर प्रॅक्टिस करायची असेल तर ऑनलाईन टेस्ट देखील आपल्याकडे उपलब्ध आहे. परंतु ऑनलाईन टेस्ट तुम्हाला कशा देता येईल तर त्यासाठी तुम्हाला Application download करावं लागेल. Application download करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्या ठिकाणून तुम्ही जर या ऑनलाईन टेस्ट जर घेतल्या तर त्यामध्ये काय होईल, तुम्हाला फुल लेंथ पाच टेस्ट आहे, शंभर प्रश्नांच्या पाच टेस्ट आहे, सामान्य साठ टेस्ट आहे, मराठी व्याकरणाच्या थर्टी वन, इंग्लिश ग्रामरच्या दहा टेस्ट, चालू घडामोडीच्या तीस टेस्ट आहे. या ठिकाणी तुम्हाला टायमर देखील विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे पर्टिक्युलर टायमात आपण ते प्रश्न अटेम्प्ट करू करतो की नाही हे देखील तुम्हाला कळणार आहे. त्यामुळे ऑनलाईन जर तुम्हाला प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्ही हा कोर्स घ्या. जर तुम्हाला कोतवाल सामान्य ज्ञानची प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्ही हा कोर्स घेऊ शकता वन फोर्टी नाईनचा. किंवा जर तुम्हाला सर्व विषय हवेत म्हणजेच काय सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, अंकगणित आणि जिल्हा विषय, तर टू फोर्टी नाईन रुपीजमध्ये पॅकेज आहे. तुमच्याकडे जसा वेळ अवेलेबल असेल त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. परचेस करण्यासाठी जो आपला हा जो क्रमांक आहे त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर तुम्ही व्हॉट्सअप करायचं आहे. याच क्रमांकावर पेमेंट करायचं आहे आणि तुम्हाला हे मटेरियल प्रोव्हाइड केलं जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, जर तुम्हाला एक्झाम रिलेटेड अपडेट पाहिजे असेल तर जो आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याला देखील जॉईन करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. आणि चालू घडामोडींची प्रॅक्टिस करण्यासाठी टेलिग्राम ग्रुप देखील आहे, तो देखील आपण जॉईन करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.